शालेय तपासणीवेळच्या अनुभूतींचा नजराणा. लेखक संपत गायकवाड. भाग सातवा. याचंही भान अधिकाऱ्यांना असायला हवं. मी विस्तार अधिकारी म्हणून काम करत होतो तेव्हाची गोष्ट. कोल्हापूर शहरातील शिवाजी विद्यालय या नगरपालिकेच्या प्राथमिक शाळेत वार्षिक शालेय तपासणी घेण्याकरता गेलो होतो. शाळेतील परिपाठ झाला. शिक्षक हजेरी, विद्यार्थी कॅटलॉग पाहिले. मी वर्गाची पाहणी करण्याचे ठरवले. त्यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका असणाऱ्या सौ. मिणचेकर मॅडमनी सर्वप्रथम आपला इयत्ता चौथीचा वर्ग पाहण्याबाबत आग्रह धरला. त्यांच्या मते प्रथम त्यांच्या वर्गाची तपासणी झाली म्हणजे त्यांना मोकळेपणाने इतर वर्गांची तपासणी करत असताना सोबत राहता येईल. त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांचा वर्ग पाहण्यासाठी गेलो. प्राथमिक शाळेची तपासणी म्हणजे विद्यार्थ्यांना प्रश्न विचारून केली जायची. मी वर्गात गेलो. भाषेपासून एका एका विषयातील प्रश्न विचारत होतो. मुलं आपल्या परीनं उत्तरं देत होती. साधारण दुपारी 12चा सुमार असेल. इतक्यात एक विद्यार्थी बाहेरून धावत धावत दरवाजात आला आणि त्याने मॅडमना विचारले, "मी आत येऊ मॅडम?" मॅडमनी त्याला आत यायची परवानगी दिल्यावर तो त्याच घाईने आत आला व आपल्या नेहमीच्या जागेवर पाठीमागे जाऊन बसला. त्या मुलाचा प्रश्न ऐकल्याबरोबर माझ्यातला अधिकारी जागा झाला. विस्तार अधिकारी म्हणजे मी स्वतःला फार मोठा साहेब समजत होतो आणि त्यातून एका प्राथमिक शाळेत तपासणीला गेलेलो. त्याच्या त्या गबाळ्या अवताराकडे बघत थोड्याशा दटावणीच्या स्वरात मी त्याला विचारलं, "काय रे, आज शाळेची तपासणी आहे, तुला माहीत होतं का नाही? तरी इतक्या उशिरा? शाळेची वेळेची शिस्त असते, माहीत आहे की नाही तुला?" तो म्हणाला, "माहीत आहे की, माहीत आहे." "माहीत आहे? काय हो मॅडम, हे असं रोजच चालतं का?" माझा नूर बघून मॅडम काही बोलल्या नाहीत. तो विद्यार्थीही गप्पच होता. मी त्याला जवळ बोलावलं आणि त्याचा कान पिरंगळून त्याला रागानेच विचारलं, "काय रे, का उशीर केलास?" रागानं विचारल्यामुळं तो काही बोलेना. त्याचा कान पिरंगळल्याबरोबर तो विद्यार्थी मुसमुसायला लागला. त्याला काही बोलता येईना. त्याचे डोळे भरून आले. मी त्याला जागेवर जाऊन बसायला सांगितले. तो डोळे पुसत पुसत जागेवर जाऊन बसला. पुढचा प्रश्न विचारणार त्याचवेळी मी सहजच त्या बाईंकडे पाहिलं. खरं तर माझ्या आईच्या वयाच्या बाई, पण त्यावेळी अधिकाराची झूल पांघरल्यामुळं जाणिवा बोथटच होत्या. संवेदना शून्य होत्या. मला त्याचवेळी त्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं दिसलं. मी त्यांना विचारलं, "का हो मॅडम, तुमच्या डोळ्यात पाणी का?" मी कान त्याचा पिरंगळला, तो उशिरा आला म्हणून त्याला रागावलो.
पण मग तुम्हाला का वाईट वाटलं? तुमच्या वर्गातला मुलगा उशिरा आला, मला बरोबर नाही वाटलं. माझं काही चुकलं असेल तर मला सांगा. त्याचा कान दुखत असेल, कानाचं ऑपरेशन झालं असेल तर तसं सांगा. मी माफी मागतो त्याची आणि तुमचीही. तेवढा मनाचा मोठेपणा आहे माझ्याकडं. त्या म्हणाल्या, कुठं आहे काय? कुठं आहे पाणी? तसं काही नाही, तुम्ही तपासणी सुरू करा. मी म्हटलं, मी तपासणी करणार नाही. तुम्हाला वाईट वाटलं, तुमच्या डोळ्यात पाणी आलं, तुम्ही काही सांगत नाही, हा माझा अपमान आहे. मला कारण कळलं पाहिजे, नाहीतर मी आज तपासणी घेणार नाही. असं म्हणून मी थांबतोय असं वाटल्यावर त्या म्हणाल्या, साहेब, तुम्ही मला माझ्या मुलासारखे. मी सांगते तुम्हाला. तुम्ही त्या मुलाच्या पाठीवर हात ठेवून कारण विचारलं असतं तर तुम्हाला कळलं असतं. मग तर बाईंचाच राग आला. तुमच्या वर्गातला मुलगा आलाय उशिरा आणि तुम्हीच कसं काय म्हणता त्याच्या पाठीवर हात ठेवून विचारलं असतं तर कळलं असतं? तसं नाही, तसं नाही. तुम्ही त्याचे खिसे तपासले असते तरी तुम्हाला कळलं असतं की तो का उशिरा आला ते. माझ्यातला ताटा काही कमीच झाला नव्हता. मी त्या मुलाला म्हटलं, इकडे ये, इकडं, चांगलंच बघतो तुझ्या खिशात काय आहे ते. असं म्हटल्यावर तो मुलगा जास्तच हमसून हमसून रडायला लागला. तो पुढं येत नाही, प्रकरण फारच वाढतंय म्हटल्यावर त्या बाई म्हणाल्या, नको नको, राहू दे, राहू दे, मीच सांगते तुम्हाला. साहेब, तो मुलगा इथल्या स्त्रियांच्या वस्तीतला आहे. आपली आई आणि इतर स्त्रियांच्यासाठी तो भीक मागायला इथल्या उपनगरात जातो. आणलेली भीक आपल्या घरात आणि इतर स्त्रियांना देतो. शाळेला यायला उशीर होतो म्हणून तो न खाता पिता तसाच खिशातून भाकरीचे तुकडे घेऊन खात खातच येतो, म्हणून त्याला उशीर होतो. यासाठी मला रडू आलं. ते सर्व ऐकून मलाही रडू आलं. आतला माणूस जागा झाला. मी तपासणी थांबवून त्याला ऑफिसमध्ये घेऊन आलो आणि चहा बिस्किटं दिली. परकाया प्रवेश ही गोष्ट अशक्य असते, पण सामान्य पातळीवर देखील आपण थोडं इतरांच्या मनात डोकावू शकतो. केवळ एकांगी विचार न करता इतरांच्या मनाचा कानोसा आपल्याला नक्कीच घेता येईल. अशा घडणाऱ्या प्रत्येक घटनेमागं काही कारण असतं आणि कधीकधी ते इतकं हृदयस्पर्शी असू शकतं, याचं भान सामान्य माणसांबरोबरच अधिकाऱ्यांनाही असायला हवं.